नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आठवड्यातील कोणत्या दिवशी काय दान करावे त्याबद्दल माहिती. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. हिंदू धर्मामध्ये पूजा आणि दान यांना भरपूर महत्त्व दिले जाते. आयुष्यामध्ये दान केल्यामुळे तुमची सकारात्मक पद्धतीनेच प्रगती होते. दान केल्यामुळे तुम्हाला देवी देवतांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. दान हा भारतीय संस्कृतीचा अविभाज्य भाग राहिला आहे. त्याचे केवळ धार्मिक महत्त्व नाही तर सामाजिक सौहार्द आणि वैयक्तिक शांतीसाठी देखील ते महत्त्वाचे मानले जाते. लोक त्यांच्या श्रद्धेनुसार आणि क्षमतेनुसार दान करतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का की आठवड्यातील एक विशिष्ट दिवस दान करण्यासाठी अधिकच शुभ मानला जातो. आठवड्यातील कोणत्या दिवशी काय दान करणे शुभ आहे आणि कोणता दिवस दान करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो, आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल जाणून घेऊया. हिंदू धर्मात दान हे मोक्षप्राप्तीचे एक महत्त्वाचे साधन मानले गेले आहे. श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णानेही दान हे एक पवित्र कर्म आहे असे म्हटले आहे. ज्योतिषशास्त्रात दान हे ग्रहांच्या स्थितीशी आणि त्यांच्या शुभ अशुभ प्रभावांशी जोडलेले आहे. योग्य वेळी योग्य वस्तू दान केल्याने ग्रहांचे नकारात्मक प्रभाव देखील कमी होतात आणि सकारात्मक ऊर्जा देखील यामुळे वाढवता येते असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रीय मान्यतेनुसार आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी संबंधित असतो. याच आधारावर वेगवेगळ्या दिवशी विशिष्ट वस्तूंचे दान करणे देखील विशेष फलदायी मानले गेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल जाणून घेऊया. कोणत्या दिवशी काय दान करावे आणि त्यासाठी शुभ दिवस कोणता. रविवार. सूर्यदेवाचा दिवस रविवार हा सूर्यदेवतेला समर्पित आहे. सूर्य हा कीर्ती, सन्मान आणि आरोग्याचा कारक मानला जातो. आता जाणून घेऊया रविवारी काय दान करावे. या दिवशी गहू, गूळ, तांबे, लाल वस्त्रे दान करणे देखील शुभ मानले जाते. सोमवार. चंद्रदेवाचा दिवस सोमवार हा मन, शांती आणि आईचे कारक भगवान चंद्राला समर्पित आहे. सोमवारी काय दान करावे? सोमवारच्या दिवशी तांदूळ, दूध, दही, पांढरे कपडे, चांदी, मोती दान करा. मंगळवार. भगवान मंगळाचा दिवस मंगळवार हा ऊर्जा, धैर्य आणि भूमीचे कारक भगवान मंगल यांना समर्पित आहे.
मंगळवारच्या दिवशी काय दान करावे? या दिवशी तुम्ही मसूर, लाल चंदन, लाल कपडे, मिठाई म्हणजे विशेषतः बुंदीचे लाडू, शस्त्रे किंवा जमिनीशी संबंधित देखील यावेळी वस्तू दान करू शकता. बुधवार. बुध ग्रहाचा दिवस बुधवार हा बुध ग्रहाला समर्पित आहे, जो बुद्धिमत्ता, वाणी आणि व्यवसायाचा कारक मानला जातो. बुधवारच्या दिवशी काय दान करावे? हिरवी मूग डाळ, हिरवे कपडे, पाचू, शक्य असल्यास रत्ने, कापूर, साखर या दिवशी दान करा. यानंतर आहे गुरुवार. गुरुग्रहाचा दिवस गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे, जो ज्ञान, धर्म, संतती आणि सौभाग्याचा देखील कारक मानला जातो. गुरुवारच्या दिवशी काय दान करावे? पिवळी डाळ म्हणजेच विशेषतः चना डाळ, पिवळे कपडे, हळद, सोने शक्य असल्यास धार्मिक पुस्तके धार्मिक पुस्तके, केशर दान करा. यानंतर आहे शुक्रवार. शुक्रग्रहाचा दिवस शुक्रवार हा भौतिक सुख, प्रेम, सौंदर्य आणि कला यांचे कारक असलेल्या भगवान शुक्र ग्रहाला समर्पित आहे. शुक्रवारी काय दान करावे? तांदूळ, दूध, दही, पांढरे कपडे, अत्तर, सौंदर्य प्रसाधने, चांदी, साखर इत्यादी या दिवशी दान करावे. यानंतर आहे शनिवार. शनिदेवाचा दिवस शनिवार हा कर्म, न्याय आणि वय यांचे कारक असलेल्या शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी काय दान करावे? काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ, काळे कपडे, इस्त्री, ब्लँकेट या दिवशी तुम्ही दान करू शकता. आठवड्यातील सर्व दिवस दान धर्मासाठी शुभ मानले असले तरी गुरुवार आणि शनिवार हे दानधर्मासाठी विशेषतः शुभ मानले जातात. गुरुवार हा धार्मिक कार्य आणि दानधर्मासाठी विशेषतः फलदायी मानला जातो, कारण तो ज्ञान आणि समृद्धीचा ग्रह गुरुशी संबंधित आहे. दुसरीकडे शनिवार हा शनिदेवाशी संबंधित आहे आणि म्हणूनच गरीब आणि गरजूंना दान केल्याने शनीच्या वाईट प्रभावांपासून मुक्तता मिळते आणि याचे शुभ परिणाम देखील मिळू शकतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.